बळीराजा पार्टीकडून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्याची भूमिका घेत राज्यातील सात जागावर बळीराजा पार्टीकडून उमेदवार उभारण्यात आल्याची घोषणा बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी सांगलीमध्ये केली आहे. सांगली हातकणंगले लोकसभा मतदारसंघाबरोबर परभणी, रामटेक, भंडारा, लातूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातले उमेदवार देखील जाहीर करण्यात आले आहेत. शेती, शेतकरी, शेतमजूर, कामगार, तरुण आणि महिलांच्या मुद्द्यावर समविचारी पक्षांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवणार असल्याचं बळीराजा पार्टीकडून यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे.
या पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आज आम्ही सात उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. त्याच्यामध्ये आज प्रामुख्यानं हातकणंगले मतदारसंघामध्ये शिवाजीराव माने जे आमच्या बाजूला बसलेले आहेत ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांना बळीराजा पक्षाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आले आणि पूर्ण ताकदीनं हातकणंगलेची ऐतिहासिक निवडणूक हे शिवाजीराव माने लढणार आहेत. त्याचबरोबर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आनंदराव नालगे पाटील यांची आज उमेदवारी आम्ही इथं जाहीर केलेली आहे. इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, म्हणजे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या माणसांचं आणि राबणाऱ्या लोकांचं राज्य इथं यायला पाहिजे. इथल्या सगळ्या राजकीय व्यवस्थेला भांडवलशाहीनं ग्रासलेलं आहे, या सगळ्यांना मुक्त करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उतरलेली आहे.
उरलेल्या.
पहिल्या जागेवरती जो भंडारा लोकसभेची जी जागा आहे त्याच्यामध्ये प्रदीप ढोबळे यांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या मावळ मतदारसंघातून हरिभक्त पारायण संभाजी महाराज गुनाट यांची उमेदवारी आज आम्ही इथं जाहीर करतोय. त्याचबरोबर रामटेक या मतदारसंघातून संविधान लोखंडे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. परभणीमधून कैलास पवार, त्याचबरोबर सांगलीतले आनंदराव नालगे पाटील आणि हातकणंगलेतील शिवाजीराव माने आणि लातूर जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे यासाठी लहुजी शक्ती सेनेचे नेते आदरणीय शंकरभाऊ तडाखे यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करतो.